हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मैत्रिणींनो एकादशी. तर एकादशीच्या निमित्तानं मी आज इथं उंबरठ्याला बघू शकताय, दरवाजाला मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. एकदम साध्या पद्धतीने हळदीचं लेपन केलेलं आहे, जास्त काही रांगोळी वगैरे काढलेली नाही. ते पुढं तुम्हाला कळणारच आहे का एवढं एकदम म्हणजे रांगोळी जास्त काढलेली नाही ते. तर बघू शकता अशा प्रकारे हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आज आहे रविवार, एकादशी आणि थोडंसं उठायला उशीरच झाल्यामुळं सगळी कामं आता बघू कशी कशी होत आहेत ते. तर एकादशी घरात सगळ्यांचीच आहे, त्यासाठी इथं बनवलेली आहे मी साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खीर आणि शेंगदाण्याची आमटी आणि केळी. तर आमच्याकडं म्हण आहे की एकादशी आणि दुप्पट खाशी त्यातलाच काहीसा प्रकार होतो आहे, परंतु करतात आता घरात. तर त्याच्यानंतर मी देवासाठी नैवेद्य इथं बाजूला काढून घेतलेला आहे आणि नैवेद्य दाखवलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. तर तुमच्याकडं पण एकादशी करतात का हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि एकादशीचं मी सगळं करून घेतलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि लगेचच आम्ही सगळेजण फराळ करण्यासाठी बसलो. सगळ्यांनी फराळ करून घेतलेला आहे, कारण मला आवरायचं होतं आज कीचन आणि एक एक रोज चाललेलं आहे आवरायचं. इथं सगळ्यांनी फराळ करून घेतला, सगळे एकदमच बसलो आणि इकडे दीर होते, म्हणजे त्यांचं बांधकाम सुरू आहे. तर त्याच्यानंतर इथे बघू शकता कीचन आणि मी हे बघा सगळं असं धूळ साठली होती आणि सगळं बरण्या वगैरे सगळं अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. मग त्या सगळ्या मग मी इथे आता काढून घ्यायच्या आहेत. बघू कसं कसं अरेंज होतं आहे ते. आणि आज रविवार असल्यामुळं सगळ्यांचीच मदत मिळेल म्हणून मग मी काढून घेतलेलं आहे आज कीचन. रोज एक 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 चाललेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कीचन देवघराचा व्हिडिओ मी दाखवला होता, किती धूळ साठली होती. तसंच आज पण इथं किचनवरती पण किती धूळ साठलेली आहे हे पण बघू शकताय तुम्ही. तर इथला गॅस वगैरे काढून घेतलेला आहे. मागचे ज्यांनी व्हिडिओज माझे पाहिले त्यांना माहिती आहे की आपण इथं गॅस वगैरे ठेवलेला होता, खालीच गॅस होता आणि तिथंच आपण स्वयंपाक वगैरे करत होतो. तर त्याच्यानंतर हे सगळं काढून घ्यायचं आहे, बाहेर सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं रॅकवरची भांडी म्हणा, हे बरण्या वगैरे सगळं बाहेर घेणार आहे आता. आणि त्याच्यानंतर फरशी वगैरे घासून घ्यायची आहे. आणि फरशी तर अगोदर सगळ्या भिंती वगैरे मी झाडून घेतल्या. फरशी घासून घ्यायची तर इतकी चिकट झाली होती फरशी. आणि घर म्हटलं की बघा थोडं थोडं काहीतरी बिघडतच असतं, म्हणजे काहीतरी होतच असतं. असं नाही की एकदा घर बांधलं आणि त्याला लाईफ टाईम आता बघायला गरजच नाही, असं नाही. हे एकदम सिम्पल आहे तरी पण बघावंच लागतं. म्हणजे असं म्हणायचं नाही की मोठं जरी बांधलं, कितीही जरी चांगलं बांधलं, टाईल्स तरीही त्याला बघावंच लागतं आणि साधं जरी असलं तरी त्याला वारंवार असं सारखं सतत स्वच्छता वगैरे म्हणा किंवा काहीतरी कमी जास्त होतच राहतं. इथं आता सिमेंट वगैरे भरून घ्यायचं आहे जॉईंटमध्ये आणि खालूनसुद्धा थोडंसं फरशी वगैरे खराब झालेली आहे. म्हणजे खूप दिवसाचं बांधकाम आहे हे, एक 10 वर्ष होऊन गेले याला. आणि आता आम्ही अचानक आलो आहे, त्यामुळं इथंच थांबलो आहे, म्हणजे भाडं दुसरीकडं भरण्यापेक्षा. आणि आता ही फरशीसुद्धा बघू शकता, भरपूर आम्ही घासतोय फरशी ब्रशनं वगैरे आणि अगोदरसुद्धा मी घासलेली आहे, तरी पण फरशी अशी पांढरट राहिलेली आहे. कशामुळं? तर इथं जे आमच्या दिरांचं बांधकाम चालू होतं, तर त्यावेळेला या खोलीमध्ये त्यांनी सिमेंट वगैरे वाळू सिमेंट कालवलेलं होतं. तर त्यामुळं ते आता वाळू सिमेंट वगैरे ते फरशीवरचे डाग काही निघणार नाहीत. पण आता काय करणार, आता एवढं लगे लगे होणं पण शक्य नाही, बरं बाहेर भाडं भरण्यापेक्षा हे बरं आहे म्हटलं. तर पुढं तुम्हाला फरशी दाखवणारच आहे आपण घासून घेतल्याच्या नंतरसुद्धा कशी फरशी दिसते. आणि या अगोदरसुद्धा मी बऱ्याच वेळेला, आता वर्ष होत आले आपण घरात राहतोय, तर बऱ्याच वेळेला घासली फरशी, पण ती काही निघालेलीच नाही. तर हे इथं तेवढं चिकट झालेलं होतं गॅसमुळं, ते पण घासून घेते. सगळीकडे निरम्याचं पाणी टाकले आणि जरा जास्तच पाणी टाकून आज घासता येणार आहे, कारण सगळं साहित्य बाहेर काढलेलं आहे आणि सगळं खाली असल्यामुळं जास्त पाणी पण टाकता येत नव्हतं आणि पाणी बाहेर जायला पण जागा नव्हती. पण आज ब्रशनं वगैरे आणखी घासतच होते, पण एवढं नाही. तर त्याच्यानंतर इथं बघू शकताय रॅकवरची वगैरे भांडी काढायचं थोडीशी राहिलेली होती, ते पण सुरू आहे. आणि निरम्याचं पाणी अगोदर थोडंसं टाकून घेते, निरमा किंवा लिक्विड पण आहे ते एक माझ्याकडं, तर फरशीचं ते पण लिक्विड मी टाकते इथं. तर सगळं लिक्विड टाकून ब्रशनं वगैरे घासून घेतलं, त्याच्यानंतर झाडून झाडून घेतलं तरीही निघत नाही. मग पुसून घेतलं आणि कूलर लावून सुकायला ठेवलं. मग म्हटलं आता एवढं सगळं काढलेलंच आहे, तर पलीकडं बांधकामावरती माणसं आलेलीच होती, त्यांना घेऊन फरशीचं जे कडापा होता किचनचा, तर तो सुरुवातीला मागच्या वर्षीच आणून ठेवलेला होता कडापा फरशीसोबत, तर तो टाकायलाच कोणी भेटले नाही माणसं वगैरे. तर आज आहेत म्हणून मग म्हटलं लगेचच टाकून घ्यावं कडापा. तर त्यासाठी टेबल वगैरे टाकून घेतला आणि ती माणसाची कामं झाल्याच्या नंतर त्याला 6 वाजले त्यांना यायला आणि नंतर कडापा टाकला.
आता निघाला जोर.
आणि त्याच्यानंतर बघू शकता हे काय असं असं आपलं किचन तयार केलेलं आहे बघा, म्हणजे ठेवलेलं आहे कडापा वगैरे. खूप जाड आहे, 5-6 माणसांनी उचलला तरी पण उचलत नव्हता. तर बघू शकता असं किचन मी अरेंज केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच मैत्रिणींनो विसरू नका. तर बघू शकता इकडे मी खाली थोडंसं ठेवलेलं आहे, ते पण थोडंसं अरेंज करायचं आहे. आणि हा रॅक जो आहे छोटासा, तर तात्पुरता ठेवलेला आहे. आणि थोडंसं ड्रिल वगैरे आणून साईडला मी खिळे वगैरे ठोकून तिकडे साईडला ते ठेवणार आहे. त्याच्यानंतर इथं ह्या रॅकवरती कडधान्य वगैरे ठेवलेलं आहे, डाळी वगैरे, म्हणजे लगेचच तिथल्या तिथं आपल्याला घ्यायला बरं पडतं. मग हे थोडं थोडं कडधान्य आणि डाळी, साखरपत्ती हे जे लागणारं साहित्य आहे तर ते समोर दिसावं म्हणून इथं ठेवलेलं आहे. आणि बघू शकताय तर हे कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि पहिलंच छान होतं खाली स्वयंपाक, खाली मान्य आहे खाली स्वयंपाक बसून केलेला चांगला, परंतु सगळं खाली पसारा पसारा दिसत होता म्हणून वरती ठेवून घेतलं. त्याच्यानंतर की रॅकमध्ये भांडी पण जेवढी लागणार आहेत तेवढीच ठेवलेली आहेत. जास्तीची भांडी असले की अधिकचंच काम वाढत जातं, त्यामुळे हे पण बघा स्वच्छ करून घेतलेलं आहे. म्हणतात ना बाई असल्याशिवाय घराला अजिबात घरपण येत नाही, त्यातलाच प्रकार झालेला आहे. एक महिना मी नव्हते, एक महिना गावी गेली होती तर घराला पूर्ण कळा आली होती. आणि त्याच्यानंतर बघा हे झाडं वगैरे कट वगैरे म्हणजे सगळे व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत, कट काही केलेले नाहीत पण बांधून घेतलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच होतं तुम्हाला की सगळे असं पसरली होती, तर ह्यावेळेस बांधून घेतलेले आहेत मी. तर मैत्रिणींनो कसं वाटतंय मला थोडंसं किचनचं बदल वगैरे हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि माझे व्हिडिओज कसे वाटते हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.